कल्याण पश्चिम येथे उध्दव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे बाळ्यामामा म्हात्रे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. कल्याण पश्चिम येथे उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात भिवंडी लोकसभेचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांनी उपस्थिती दर्शवली होती. कल्याण येथील शेकडो कार्यकर्त्यांची गर्दी बघून उध्दव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व नेते, पदाधिकारी, महिला आघाडी व कार्यकर्त्यांचे त्यांनी आभार व्यक्त केले. आपण सर्वजण माझ्याबरोबर ताकदीने उभे आहात, विजय नक्की आपलाच होईल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. शाळकरी विद्यार्थ्यांचा प्रश्न, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न, युवकांच्या रोजगाराचा प्रश्न, शेतमालाला न मिळणारा भाव, लोडशेडिंग यासारख्या अनेक समस्या मी नक्कीच सोडवणार आहे, असे आश्वासन बाळ्यामामांनी सर्व कार्यकर्त्यांसमोर व्यक्त केले.